Hello मित्रांनो, नमस्ते, जय भीम. पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ कशा संबंधी आहे हे तुम्हाला माझा थंबनेल बघूनच कळलं असेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला भारतीय टीमचे माजी cricketer_vinod_kambli यांचे कोकणातील घर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा आणि न चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. जय हिंद, भेटू. जय हिंद. तर तुम्ही बघू शकता मी आता कोकणातील विनोद कांबळी यांच्या मूळ घराच्या इथे आहे. मी सुद्धा याच वाडीतला आहे. हे गाव मुक्काम पोस्ट भडकंबा, बौद्धवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा ratnagiri येथे आहे. विनोद कांबळी यांचे वडील गणपत कांबळे आणि त्यांचे भाऊ बंटी कांबळे हे चार ते पाच वर्षापूर्वी गावी आले होते, पण विनोद कांबळी यांचं काही येणं जाणं नव्हतं. विनोद कांबळी यांचा जन्म हा मुंबईलाच झाला. त्यांचे वडील कामानिमित्त गावी फेरफटका मारायचे. विनोद कांबळींबद्दल बोलायचं झालं तर ते आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते चांगले क्रिकेटर होते. त्यांचे त्यांच्या आत्ताची सध्याची परिस्थिती बघितलं तर खूप बिकट आहे. म्हणजे आता हॉस्पिटलमधून ते बरे होऊन घरी गेले आहेत. त्यांचा पन्नासावा वाढदिवससुद्धा साजरा केलेला आहे आणि सगळ्या त्यांच्या सगळे जे चाहते आहेत त्यांची इच्छा आहे की विनोद कांबळी यांनी चांगला कमबॅक करावा, त्यांच्या आयुष्यामध्ये परत ते एकदा चांगल्या रस्त्याने म्हणजे चांगल्या वाटचाली करावी असं प्रत्येकाची इच्छा आहे. आणि <clears throat> त्यांचं कोकणातील घर तुम्ही बघू शकता. आता घरामध्ये सध्या कोणी नाही आहे, सगळे मुंबईला रहिवासी आहेत. आणि मी सुद्धा याच वाडीतला आहे आणि नात्याने ते माझे काका लागतात. हे मला जेव्हा कळलं, जेव्हा मी दहावीनंतरला मी मुंबईला गेलो तेव्हा मला कळलं की विनोद कांबळी हे आमच्याच गावचे. त्याच्या आधी कधी माहिती नव्हतं, कारण त्यांचं कधी येणं जाणं नव्हतं आणि त्यांनी कधीसुद्धा आपल्या गावाचं उच्चारण केलं नाही कुठे. तर तुम्ही बघू शकता हे आपल्या माझ्याच वाडीतले आहेत.
गाडी दाखवायची ना.